प्रसारमाध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बाळासाहेब भवन कर्जत येथे जनसंपर्क कार्यालयामध्ये शिवसेनेकडून कर्जतमधील उद्धव बाळासाहेब ठाकरे व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला खिंडार करीत या शिवसैनिक सहकाऱ्यांचा शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश. विकास कामांची पावती म्हणजे माझा जुना शिवसैनिक माझ्या व एकनाथ शिंदे साहेबांच्या कार्यप्रणाली व नेतृत्वाखाली सोबतीने आज खंबीरपणे पाठीशी उभा आहे, हीच येणाऱ्या विधानसभेच्या विजयाची नांदी आहे, असे प्रतिपादन आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी करताच जोरदार घोषणा व फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. पक्षप्रवेश सोहळ्यामध्ये माजी उपनगराध्यक्ष कर्जत नगर परिषद चंद्रकांत उर्फ तात्या जाधव, संजय मोहिते, सुदेश देवघरे, प्रसाद डेरवणकर, प्राची डेरवणकर, मनोज जाधव, राकेश शेट्टी, दिनेश वाघमारे व अन्य कार्यकर्ते कर्जतकरांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केला.
मध्ये आजपर्यंत एवढा निधी आणि एवढी विकास कामे कधी केली नाही, ती कामे त्यांनी केली. म्हणजे प्रति पंढरपूर असेल, नानासाहेब स्वारींचं गेट असेल आणि जीव महत्वाचे म्हणजे जिव्हाळ्याची आपली जी पाणी पुरवठा योजना आहे ती सत्तावन्न कोटीची पाणी पुरवठा योजना कर्जतकरांना लवकरच मिळणार आहे, ती केवळ आमदार महेंद्रसिंह थोरवे यांच्यामुळे. छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक असेल, शिवसृष्टी असेल, असे अनेक विकास कामे यांनी केली. या विकास कामाचा जो त्यांचा झंझावत आहे तो झंझावत गेल्या आम्ही दोन अडीच वर्ष कर्जतमध्ये राहून बघत आहे आणि त्यांच्या या झंझावतात, विकासाच्या झंझावताला आपण पण त्याच्यात समाविष्ट व्हावे हा निर्णय घेऊन मी, सुदेश, प्रसाद असेल यांनी आम्ही हा निर्णय घेतला की आता आपण पण या विकासाच्या झंझावातात सहभागी व्हावे आणि म्हणून आम्ही आज हा पक्ष प्रवेश करत आहोत.
तर कर्जत नगर परिषदेवर विरोधकांची सत्ता त्या ठिकाणी होती, परंतु मधल्या काळामध्ये आपण उपजिल्हा प्रमुख या असताना त्या ठिकाणी विधानसभेच्या अगोदर आपण नगर परिषदेच्या निवडणुकीला सामोरं गेलो आणि या कर्जत नगर परिषदेवर शिवसेनेचा भगवा आपण त्या ठिकाणी एकत्रपणे त्या ठिकाणी फडकवला गेला आणि पुन्हा आज आपण सारेजण या ठिकाणी प्रवेश करत आहात. पुढील काळामध्ये या मतदारसंघाचा आमदार म्हणून शिवसेनेचा आमदार तर होणारच आहे, परंतु येणाऱ्या नगर परिषदेमध्ये सुद्धा पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा फडकेल यात कोणत्याही प्रकारची शंका नसताना.
मनामध्ये या ठिकाणी राहिलेली आहे. आणि म्हणून मित्रांनो, आज आपण सारेजण शिवसेनेवर विश्वास दाखवत या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत. आपल्या नेतृत्वाखाली आपण सारेजण या ठिकाणी सारेजण या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश करत असताना आपला मान सन्मान हा कायमस्वरूपी शिवसेनेमध्ये राखला जाईल. परंतु आपण कर्जतचा विकास करत असताना, या मतदारसंघाचा विकास करत असताना शिवसेनेमध्ये आपण काम करताय, या गोष्टीचा प्रत्येकाला अभिमान वाटेल असं काम आपण संपूर्ण मतदारसंघामध्ये, कर्जत शहरामध्ये आपण त्या ठिकाणी उभं करू.